लातूर येथे जनार्दन मोर्चाच्या माध्यमातून 23 जून रोजी झेंड्याचा अनावरण सोहळा कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय. लातूरमधील दयानंद सभागृह या ठिकाणी जनार्दन मोर्चाच्या माध्यमातून मातंग समाजाला एका झेंड्याखाली घेऊन जाण्याचा प्रयत्न असून त्यासाठी रविवार दिनांक 23 जून रोजी जनार्दन मोर्चाच्या माध्यमातून झेंड्याचा अनावरण सोहळा पार पडणार आहे. तर लातूर जिल्ह्यातील आणि महाराष्ट्रातील मातंग समाजाच्या अस्मितेचा हा झेंडा आहे. याबाबत आमदार सुधाकर भालेराव यांच्या निवासस्थानी बैठक पार पडली. यावेळी जिल्ह्यातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बैठकीत बोलताना माजी आमदार सुधाकर भालेराव म्हणाले, शैक्षणिक, आर्थिक, सामाजिक यात मातंग समाजाचा कसा विकास होईल अशी विचारधारणा समोर ठेवून प्रयत्न चालू आहे. आजपर्यंत जेवढा विकास व्हायला हवा तेवढा मातंग समाजाचा विकास झाला नाहीये. समाजाला एक खंबीर नेतृत्व मिळालं नाही, त्यासाठी माझा प्रयत्न चालू आहे. महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यात समाजाच्या आर्थिक विकासासाठी बँक शाखा उभ्या करून छोटे मोठे उद्योग उभारणीसाठी आर्थिक मदत करण्याचा मानस आहे. तरी महाराष्ट्रातील सर्व मातंग समाजातील बांधवांना आणि कार्यकर्त्यांना माजी आमदार सुधाकर भालेराव यांनी या सोहळ्यासाठी मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याचं आवाहन केलंय. तर या निमित्त संपन्न झालेल्या बैठकीत उदगीर आणि लातूरमधील प्राध्यापक तसेच इतर मान्यवर मंडळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
महाराष्ट्रातील मातंग समाजाच्या अस्मितेसाठी व तत्सम समाजातील वंचित घटकासाठी खऱ्या अर्थानं एक अस्मितेचा झेंडा निर्माण झाला पाहिजे आणि एका झेंड्याखाली अनुसूचित जातीतला जो वंचित असलेला समाज घटक आहे तो खऱ्या अर्थानं एकत्रित झाला आला पाहिजे. यासाठी जनाधार मोर्चाची निर्मिती करण्यात आलेली आहे. ही एक सामाजिक संघटना आहे. या सामाजिक संघटनेच्या माध्यमातून आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये अनेक संघटना निर्माण झाल्या, परंतु वंचिताला कुठल्याही संघटनेच्या माध्यमातून जो न्याय मिळायला पाहिजे त्या पद्धतीच्या न्यायासाठी उठाव झालेला नाही. म्हणून खऱ्या अर्थानं जनतेला आधार देणारा मोर्चा आणि अस्मितेचा झेंडा याची निर्मिती, त्याचं अनावरण 23 तारखेला रविवारी दयानंद सभागृह लातूर येथे करण्यात येत आहे. मी तमाम मातंग समाजातील व तत्सम समाज घटकातील कार्यकर्ते बंधू भगिनींना मी विनंती करतो की आपण वाजत गाजत लातूरला दयानंद सभागृहामध्ये रविवारी आपण यावं, हे आग्रहाचं निमंत्रण मी आपणाला देतो. धन्यवाद.
प्रतिनिधी लक्ष्मीकांत मोरे, news today 24, Latur.